नागावच्या शाळेत, पद्मश्री अण्णासाहेब जाधव भागशाळा नागाव. तर तिथे ॲडमिशनला गेलो होतो आणि म्हणजे पहिले तर आम्ही गुरुजी बोलण्यातच दिवस गेले पहिली ते पाचवीपर्यंत. तिथे गेलो समजला गुरुजीच्या ठिकाणी सर उच्चारलं जातं. सरांमध्ये निकम सर इंग्लिश शिकवायचे, म्हात्रे सर इतिहास शिकवायचे, त्यानंतर जाधव सर एक नंबर व्यक्तिमत्व, हिंदी शिकवायचे. असे अनेक किस्से आहेत. तर आता हा व्हिडिओ जर माझ्या वर्गातील म्हणजे 92-93 आमचं इयत्ता दहावीचं वर्ष, आता 2-3 वर्षापूर्वी 30 वर्षांत आम्हाला पुन्हा एकदा शाळेत बोलवलं होतं, आमचा सत्कार करण्यात आला होता. शालेय जीवनातील आठवणी, शालेय जीवनातील मित्रमैत्रिणी. शाळेत आपण जेव्हा प्रवेश करतो तेव्हा वय वर्ष 5, आताच्या घडीला 3.5-4 वर्ष असताना ॲडमिशन, पूर्वी 5 वर्ष झाल्याशिवाय ॲडमिशन भेटत नसे तर नव्हते. तर माझा ॲडमिशन म्हणजे आमच्याच गावातील शाळा होती, शाळा क्रमांक बहुतेक 53 कदाचित. तर त्या शाळेत मी शिकत होतो. आमच्याच गावातली दगडी शाळा आणि आतमध्ये असं जमिनीवर बसायला लागायचं, अर्ध्यांचे चेहरे इकडे अर्ध्यांचे इकडे, पाठीला पाठ टेकून भिंतीवर असा लिहिलेलं असायचं मराठी महिने, दिशा, वार असा किंवा चार्ट लावलेले असायचे. तर इयत्ता पहिली ते पाचवी माझं आमच्या शाळेत, गावाच्या शाळेत शिक्षण झालं. तेव्हा माझ्या वर्गात जे मुलं होते त्यातील काही मुलांचे नावं घ्यायचे झाले आहेत. संतोष मालुसरे, दिनेश उंबारकर, संतोष गाडे म्हणून होता एक, जास्त नाव आठवत तीन. आणि मुलींमध्ये काय मनीषा पोळ, प्रतिज्ञा मोरे, अजून खूप होते. तर मला जास्त काय नावे आठवत नाहीत आता, कारण ते पहिली ते पाचवी म्हणजे 10 वर्ष आतील गोष्टी. आता एवढ्या लवकर तर आठवत नाही माणसाला, माणूस 10-15 वर्षानंतरच्या गोष्टी आठवतात जेव्हा वय 10-15 वर्षाचा असतो तेव्हा. तर पहिली ते पाचवी मी शाळेत या शिकलो आमच्या मराठी शाळेत. इथे असताना जेव्हा आम्ही पाचवीला निघालो त्यावेळेस आमचे जे गुरुजी होते त्यांनी एक खडकबान गुरुजी, तर त्यांनी एक वाक्य उच्चारलं होतं, अरे वा दोन्ही नंबर योगेशने काढले. हा थोडा कन्फ्युजन होता, कारण दोन्ही नंबर योगेशने काढले त्याचा कारण असा की आमच्या वर्गात योगेश कुलते म्हणून होता, सॉरी योगेश कुलते नाव विसरलो, तर त्यांनी प्रथम क्रमांक काढला होता आणि दुसरा मी काढला होता, म्हणजे दोन्ही योगेश, तर दोन्ही क्रमांक योगेशने काढले होते, असा सरांचा बोलण्याचा उद्देश होता जो मला आजही आठवतो. तर आम्ही पहिली ते पाचवी तिथे शिकलो आणि गावातल्या शाळेतली मजा वेगळी. 1-2 तास झाले का चला घरी जा, गुरुजींना पाणी आणा, चहा आणा, असं बाहेर निघायला भेटायचं. तर पहिली ते पाचवी मी इथे शिकलो. त्यानंतर पाचवी झाल्यानंतर सहावीसाठी दुसऱ्या शाळेत जायला लागलं. तर मी आमच्याच इथे भिवंडीतील PR हायस्कूलमध्ये ॲडमिशन घेण्याचा प्रयत्न केला, पण तिथे काय झाला नाही. तर आमच्यासमोर एक व्यक्ती राहायचे अशोक नावाचे, त्यांचं आडनाव मी विसरलो, गायकवाड असेल कदाचित, आता आठवत नाही. तर त्यांनी त्यांच्या ओळखीवर मला नागावमध्ये नेलं, नागावच्या शाळेत, पद्मश्री अण्णासाहेब जाधव बागशाळा नागाव. तर तिथे ॲडमिशनला गेलो होतो आणि तिथे गेल्या गेल्या म्हणजे असं उंच होते बगीचा वगैरे, पहिल्यांदा मोठी शाळा बघितली मी, गार्डन वगैरे. आणि तिथे गेलो तर सरांनी पहिलेच मला टोकला, कारण पहिले असे चड्ड्यांवर फिरायचे सर्व, असा त्या चड्ड्या आता ढिल्या झाल्या, बरमोडा नाव झाला, तर फुल पॅन्ट वगैरे कोण वापरत नसायचं त्यावेळेस, म्हणजे 85च्या पिरियडमध्ये, 85-90च्या पिरियडमध्ये. तर सरांनी तेव्हा टोकला, अरे काय आहे, कशावर आहे, इथे असं चालत नाही. मग ते खाकी पॅन्ट लागते, फुल पॅन्ट नाही बा, हाफच पण खाकी अशी, त्यांनी ते सांगितलं. आणि मग तिथे माझं ॲडमिशन झाला. 5वी ते 10वीपर्यंत त्या शाळेत शिकलो. मग तिथे ॲडमिशन करायला बरेच मित्र भेटले आणि खूप छान अनुभव होते. आता बघू अजून अजून गोष्टी करतो मी पुढे पुढे, तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा आणि आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत आपला पोचवा. जिथं आपला जो ग्रुप आहे 5वी ते 10वी आपण ते शाळा शिकलो, 92-93 आपला शेवटचा वर्ष होता, तर तो जाऊ द्या मित्रांपर्यंत आणि आपले जे जुने मित्र पुन्हा एकदा येऊ द्यात. तर भरपूर अनुभव आहेत, ऐका आता काय एक एक करून. तर 5वीला तिथे ॲडमिशन झाल्यानंतर 6वी 7वी 8वी आणि तिथे बरेचसे मित्र भेटले. आता तिथे 5वी ते 10वीपर्यंत जो वेळ घालवला त्यात जे मित्र होते, आता तिथे जे होते त्यातले नाव सांगतो मी. आता एक एक आठवू दिले तकलीफ म्हणून मी एक नाव पर्टिक्युलर गावातलेच मुलं त्या शाळेत असल्यामुळे एक आडनावाचे बरेच मुलं होते, तर मी त्या हिशोबाने सांगतो. प्रथम म्हणजे भगत, राम भगत, महेश भगत, तसेच मुलींमध्ये सविता भगत, कविता भगत, छाया भगत, वंदना भगत, त्यानंतर वनिता भगत, सुनीता भगत, असे भरपूर होते. तसेच धुळे, गणेश धुळे, दिनेश धुळे, नीलम धुळे, बेबी धुळे, त्यानंतर मग पाटील, मनोज पाटील, किरण पाटील, याच्या व्यतिरिक्त नानू गोराटकर, दिनेश जुकर, गुरुनाथ जुकर, तसेच भालचंद्र मसाल, हायटेड होता म्हणून लक्षात राहायचा, बॉडी बिल्डर. एक भास्कर म्हणून होता, तो त्या शाळेच्या बाजूलाच राहायचा. त्यानंतर एक हाईटने थोडा कमी गणपती माले म्हणून होता, तो आता Facebookवर देखील आहे. तर असे काही मित्र भेटले, त्यातील काही मित्रांना अजून देखील मी कनेक्ट आहे आणि आमचा एक ग्रुप देखील आता आम्ही शाळेतले मित्र म्हणून, वनिता त्या ग्रुपची मेन ॲडमिन आहे, ती ग्रुप चालवते. जर हा व्हिडिओ बघताना जर आपले जुने कोणी मित्र असतील, त्यांना जर आठवला की बाबा आता त्यांनी मला कमेंट्समध्ये नंबर वगैरे द्यावा, मी ॲड करेल. तर या सर्वांसोबत आता काही होते ज्यांचे नाव मला आठवतात, एक डोंगरीवर दादाराव निकम, हुशार विद्यार्थी, एक नंबर. त्यानंतर दिलीप चिनगुंडे, मनोज रायफले, किरण शेवाळे, गौरम्मा म्हणून एक मुलगी होती. तसेच चाविंद्रावरनं पायी यायचे काही मुलं, ज्यामध्ये देवीदास पाटील, त्यानंतर सुभाष पाटील, रणजित छत्रे आणि एक मुलगी देखील यायची गीता पाटील. ओके, तर हे सर्व माझ्या वर्गातले होते. आणि आमच्याच गावातील माननीय नगरसेवक श्रीयुत अरुणजी राऊत हे देखील आमच्याच वर्गात होते. तर पाचवी इयत्ता आम्ही शाळेत ॲडमिशन घेतलं आणि वेगळ्याच प्रकारची मला इतकी मोठी शाळा चांगली, म्हणजे पहिले तर आम्ही गुरुजी बोलण्यातच दिवस गेले पहिली ते पाचवी, पण तिथे गेल्यावर समजलं गुरुजीच्या ठिकाणी सर उच्चारलं जातं. तर सर देखील होते. सरांमध्ये निकम सर इंग्लिश शिकवायचे, म्हात्रे सर इतिहास शिकवायचे, त्यानंतर जाधव सर एक नंबर व्यक्तिमत्व, हिंदी शिकवायचे. आणि ते अधूनमधून काहीतरी गाण्यांचे भेंड्या वगैरे घ्यायचे असे, म्हणजे सिरियसली की बाबा अभ्यास मुलांना म्हणजे खेळत्या वातावरण शिकवण्याचा त्यांचा एक फंडा होता. त्यावेळेस आम्ही वेताळपाडा गावातनं नागावला जायचो शिक्षणाला. तर तिथे जाताना शक्यतो आम्हाला पायी जायला लागायचं, कारण आता भरपूर रिक्षा सुरू आहेत, त्याखाली रिक्षा नव्हत्या. जे काही ते पायी जायला लागायचं. त्या गॅलेक्सी थिएटर म्हणून बनलेल्या त्यावेळेस. तर आम्ही असं पुढं चाललो होतो आणि मी जसं की शाळेत असताना देखील खूप सिनेमा पाहायचो. आता पोस्टर लावलेला सबसे बडा जुआरी नावाचा, तर मी बोललो रविवारी मी हा सिनेमा बघेल म्हणून, जे सोबती होती त्यांना. तर ते मागे आमच्या सर जात होते की मला माहीत नव्हतं, त्यांनी ऐकलं. जेव्हा आम्ही शाळेत गेलो, पोचलो, त्या मागणं सर आले आणि सरांनी आवाज थांबवलं इकडे. म्हटलं काय झालं काय माहिती, गेलो, काय सर आता चालेल त्यांना काय बोलत होता, काय सर काय ते सबसे बडा जुआरी वगैरे. डोक्यात हात मारला, सरांनी ऐकलं काय होता, जा रविवारी बघून ये, अमिताभ बच्चन डबल रोल आहे, the great gambler म्हणून जुना सिनेमा आहे, नाव बदलून आलं आहे. तर तो मला अजून देखील आठवतं आणि मी रविवारी बघितला तो सिनेमा सबसे बडा जुआरी, अमिताभ बच्चन डबल रोलवाला. अनेक घटना आहेत. आणि शाळेत असताना मी शक्यतो लवकर जायचो, मग शाळेत फळ्यावर सुविचार लिहिणं, तारीख लिहिणं किंवा असे काही इव्हेंट्स होतात त्यावेळेस ते ड्रॉइंग करणं, असं सर्व माझ्याकडे राहायचं. आणि बहुतांश आपली ड्रॉइंग चांगली असायची म्हणून चित्रकलेच्या वह्या देखील काही जण माझ्याकडे द्यायचे, चित्रकला लिही म्हणून.
तर चित्र काढून द्यायचो मी. अशी एकंदरीत इयत्ता 5वी ते 10वी मी नागावला होतो. आणि त्यावेळेसचे मित्र जे आज देखील माझ्यासोबत कनेक्ट आहेत, म्हणजे गणेश धुळे, हे यांचे आता सध्या 2-3 मेडिकल स्टोअर आहेत, हॉस्पिटल्स आहे. किरण शेवाळे टीचर आहे, मनोज रायफले टीचर आहे, त्यानंतर दिलीप चिनगुंडे डॉक्टर आहेत, सुनील नाईक इंजिनियर आहेत. म्हणजे जे काय मित्र माझे होते ते खूप व्यवस्थित असे राहिलेले आहेत. विजय उत्तमराव दलाल याच्यासोबत तर माझे खूप फाईट झालेले, मारामारी शाळेत असताना. फर्स्ट पहिल्या बेंचवरनं तिसऱ्या चौथ्या बेंचवर आम्ही एकमेकांना ढकलत मारत वगैरे गेलेलो. कशावरनं ते आता आठवत नाही आम्हाला. तर तो आज भिवंडीतील एक मोठी शाळा आहे, तिथे मुख्याध्यापक म्हणून आहे, प्रिन्सिपल. तर असा एकंदर आमचा वर्ग होता. आणि मुलींमध्ये सांगायच्या खास तर हुशार एक होती, नाव चारुशिला पाटील. ती एक विद्यार्थिनी होती जी हुशार होती. आज ती देखील मला वाटतं टीचर आहे आमच्या इथे भिवंडीत एका शाळेत. त्यानंतर तिच्यासोबत एक मैत्रीण असायची माधवी मिसाळ. आणि एक गायिका होती, उत्तम गायिका आमच्या वर्गात, वंदना नाव, कदाचित चुकीचं असेल तर कमेंट्समध्ये जे व्हिडिओ बघतील आपल्या वर्गातले त्यांनी सांगावे. खूप जबरदस्त आवाजात गायची. तर असे एकंदरीत आमचा पूर्ण वर्ग होता. खूप मस्ती वगैरे चालायची. शाळेत असताना डान्स व्हायचे, वार्षिक जे संमेलन वगैरे व्हायचे, त्याच्यात एकदा नाटक बसवलं होतं एक खूप सुंदर असा, त्याच्यात भास्कर आणि दादाराव निकम यांनी अभिनय केलेला. काहीतरी गावावर आलेला असतो एक माणूस, पेटी वगैरे हातात. खूप चांगल्या आठवणी आहेत आणि मला जास्त आता आठवत नाही. आणि क्रिकेटचे सामने देखील व्हायचे. क्रिकेट सामने गेला आम्ही पुढे जायचो नागावला. आत्ता जे अस्तित्व आहे गायत्रीनगर डोंगरे म्हणून, तेव्हा ते अस्तित्व नव्हतं तिथे. त्यावेळेस ते पूर्ण एक ओसाड मैदान होता, जंगलसारखा होता. तर तिथे आमचे क्रिकेटचे सामने असायचे. आणि अडथळा शर्यत आम्ही गार्डनमध्येच व्हायची जबर अशी. आणि शाळेतल्या मुलींमध्ये माझं सविता भगत ही, म्हणजे विकास भोईर म्हणून आमच्या वर्गात मुलगा होता, तो त्याच्यावर माझ्यावर खूप जीव लावायचे. एखाद्या सख्या म्हणजे खास म्हणजे जे खरंच आमची बहीण असल्यासारखी, ती जे काय खाऊ आणायची ती आम्हाला द्यायचीच द्यायची दोघांना. आणि सविता आज देखील म्हणजे आम्ही भेटलो का तो जीव आला आहे. सविता भगतबद्दल बोलायचं म्हटलं तर मी आता 4-5 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. मी ज्या कंपनीत कामाला आहे, मेडिसिन कंपनी, तिथे ऑफिसमध्ये एक व्यक्ती आली आहे कामाला नवीन, अमोल नावाची. तर मला काय माहीत नव्हतं कोण आहे ते, परंतु काही दिवसानंतर मला कळलं की ते अमोल नावाची जी व्यक्ती कामाला ऑफिसमध्ये आले ते सविताचे जावई. <laughs> तर म्हणजे मी कामाला आहे तिथेच माझ्या वर्गातील मुलगी जी म्हणजे एखाद्या सख्या बहिणीबरोबर तिचा जावई माझ्या कंपनीत कामाला आलेला असो. त्यानंतर एक ग्रुप असा आहे, अरुण राऊत आमच्या वर्गमित्र, हा नगरसेवक आहे सध्या, नॉनस्टॉप नगरसेवक पद भूषवतो हा, म्हणजे कमीत कमी 4-5 वर्षाले नगरसेवकच आहे.
अजून खूप म्हणजे मनोज पाटील आहे, अजून देखील आहे, संतोष नाईक आहे, हे सर्व अजून देखील कनेक्ट आहे माझ्यासोबत. आठवणी अनेक आहेत, आठवायला थोडा उशीर लागतो, झटकन सर्व आठवणी आठवत नाहीत. आठवायचं म्हटलं तर अजून पहिली ते सहावी सातवी हा नको, तो विषय थोडा वेगळा होऊन जाईल, कारण अभ्यासात सहावी सातवी आठवीनंतर डाऊन झालो अभ्यासामध्ये. आणि क्रिकेट सामने असायचे, सामने खेळायला आम्ही एकदा कुठला गाव आहे अंजूर पाट्यावरनं पुढे गेलं कालवार, तेव्हा आत्तासारखे म्हणजे वाहतूक व्यवस्था एवढी होती, तर कालवारला आम्ही सामने खेळायला जायचो. तर आम्ही मंडईतून ते कारिवली मार्गे जायचो, कारण तेव्हा शॉर्टकट होता, गाड्यांचा काय प्रश्न होता, आम्ही सर्व इथनं जायचो, ते सामने तिथे व्हायचे. कालवारला आम्ही गेलेलो. एकदा सिनेमाला गेलो होतो आम्ही, सर्वांना नेलं होतं छोटा चेतन फरहान टॉकीजला. असे अनेक किस्से आहेत. तर आता हा व्हिडिओ जर माझ्या वर्गातील म्हणजे 92-93 आमचं येतं दहावीचं वर्ष, तर त्याच्या अगोदर म्हणजे जे काही माझ्या वर्गातले मुलं मुली आहेत, जर चुकून हा व्हिडिओ पाहत असाल आणि आले असाल तर कमेंट्स बॉक्समध्ये मला नंबर आपला द्यावे. मी पुन्हा एकदा आपला ग्रुप सुरू करायला असा प्रयत्न करेल आणि जो ग्रुप ऑलरेडी आम्ही शाळेतले मित्र म्हणून आहे त्याच्यात ॲड करण्याचा प्रयत्न करेल. आठवणींबाबत खूप आठवणी झाल्या. आणि अजून काय सांगायचं तर सरांबाबत सांगलो तर निकम सर, बापरे ते चिमटा घ्यायचे, ते पोटाजवळ भयानक, फार माणूस आ करत उभा राहते, इतका खतरनाक चिमटा घ्यायचे. आणि जाधव सर तर बोललोच मी कसे होते. KN Shewale sir, sorry sir विसरलो. हे सरांशी अजून देखील आम्ही कनेक्ट आहे, सर अजून देखील आम्हाला भेटतात, आम्ही त्यांच्याशी गप्पा वगैरे मारतो. आणि आता 2-3 वर्षापूर्वी 30 वर्षांत आम्हाला पुन्हा एकदा शाळेत बोलवलं होतं, आमचा सत्कार करण्यात आला होता. विजय होता, डॉक्टर दिलीप, गणेश, सॉरी गण्या बोललो मी. तर आम्ही काही जण गेलो होतो पुन्हा एकदा अरुण राऊत नगरसेवक, तर आमचा सत्कार की आम्ही जो त्यावेळेस मुली आलेल्या, सविता होती, वनिता होती, तर असे आम्ही एकंदरीत सर्वजण होतो. अजून बऱ्याचशा आठवणी असतील, तर तुम्हाला काय आठवणी माहिती असतील तर नक्की सांगा. मी आठवण्याचा प्रयत्न करत होतो, एक एक जेवढा आठवत होते तेवढा मी सांगितला. पहिली ते पाचवीपर्यंत कमी, कारण तेव्हा जास्त काही इतका संतोष गाडे म्हणून एक होता, आत्ता आठवलं ना, पहिली ते पाचवी आमच्या इथल्या गावातील शाळेत, त्यानंतर पाचवी ते दहावी तिथे. आता बऱ्याचचे नाव मी घेतले, फार पहिल्या बँचपासून सुरुवात केली तर 1 2 3 सर्व झाल्या, मुली देखील झाल्या बऱ्याचशा. अर्पणा कालेकर आमच्या वर्गातील, आमच्या गावातील, सॉरी अर्पणा थोडा लेट झालं तुझं नाव काढायला. डान्सर, तिने डान्स घेतलेला डपलीवाले गाण्यावर, तिच्यासोबत नीलम होती. तर अर्पणा देखील आज आमचा जो ग्रुप आहे त्या अर्पणा ॲक्टिव्ह असते, रोज सकाळी गुड मॉर्निंग हा मेसेज असतो, मग मला देखील भेटला का मी रिप्लाय देतो गुड मॉर्निंगचा. अर्पणा झाली, माधवी म्हणून एक होती, या मुली झाल्या, मुलांमध्ये पण सर्व झाले. विजय झाला, गणपती, भालचंद्र भास्कर, रणजित छत्रे, देवीदास पाटील वगैरे सर्व झाले. आता कोण राहिले मला इतकं जास्त आठवत नाही. कोपऱ्यात असायचा तो. त्यानंतर सरांबाबत देखील सर्व बोलणं आले. शाळेत जे काय ते बोर्ड वगैरे मी लिहायचो. अजून बऱ्याचशा आठवणी. जर अजून हा व्हिडिओ माझ्या वर्गातील मित्र मैत्रिणी पाहत असतील तर कृपया शेअर करा, म्हणजे आपले मित्र अजून कुठे असतील त्यांच्यापर्यंत पोहोचवा. आणि पुन्हा एकदा एकत्र आज 32 वर्ष आलं आपल्याला ती शाळा सोडून, तर 32 वर्षांचा पुन्हा एकदा एकत्र येण्याचा आपण प्रयत्न करूयात. अशा या शालेय जीवनातील माझ्या मित्रमैत्रिणींचे नावं, त्यांच्या आठवणी. आत्ता जी ग्रुप चालवते वनिता भगत, डेंजर डेंजर राहून होती शाळेत असताना, बाबा आपण घाबरव दिला, पण आता व्यवस्थित खूप छान बोलते. अरुणा भगत देखील होती आणि जसे म्हणलो गायिका होती आमच्या वर्गात वंदना भगत, कदाचित नक्की तीच असेल. खूप जबरदस्त सुंदर असा आवाज होता तिचा. तर माझ्या अंदाजे सर्वांचे नावं घेऊन मोकळा आलो असेल मी. जे राहिले असतील त्यांनी माझ्या मेमरीबाबत थोडी हे करावे आणि कमेंट्समध्ये द्यावे की बाबा तू आमचं नाव घेतलं नाही, तर मी आठवण्याचा प्रयत्न करेल. आणि Facebookवर सध्या मला गणपती माळी ॲक्टिव्ह असतो, भेटत असतो. बाकीचे ग्रुप आहे दादाराव निकम आणि तो देखील अधूनमधून दिसतो. जे काही आहेत जे अजून देखील भेटतात, बोलतात. तर असो, हा एक आठवणींना उजाळा देण्याचा व्हिडिओ मी बनवलेला आहे आणि पहिल्यांदा असा काहीतरी केलेला आहे. तर व्हिडिओला लाईक करावे, शेअर करावे, आपल्या मित्रमैत्रिणी जे जुने त्यांच्यावर पोचवावे. बस, जय हिंद.